क्लिनिकमध्ये अनेक मदर्स येतात आणि सांगतात की बाळाने अचानकपणे त्यांचं दूध पिणं बंद केलं आहे किंवा बाळ एकाच बाजूनी दूध पित आहे. असं का बरं होत असेल? प्रत्येक मदरच्या ब्रेस्ट फीडिंग जर्नीमध्ये हा प्रॉब्लेम नक्कीच येतो. तर हा नक्की का होतो आणि त्याच्यावरती कोणते उपाय आपण करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात. बाळांनी अचानक दूध बंद करणं याच्यासाठी अनेक कारणं असू शकतात. तर आपण प्रत्येक कारण बघू आणि त्याच्यावरती उपाय काय करू शकतो तेही बघू. पहिलं कारण असतं ते म्हणजे कधी-कधी बाळांना दात येत असतात, त्यांचा टीदिंग प्रोसेस चालू झालेली असते आणि अशा वेळी बाळांच्या हिरड्या सुजलेल्या असतात किंवा त्यांना खूप पेन होत असतं आणि अशा वेळी बेबीज फीडिंग करायला नको म्हणतात. हे कसं आपल्याला लक्षात येतं? तर बाळं खूप किरकिरी होतात, शिवाय बाळं एखादी गोष्ट फार चावण्याचा प्रयत्न करतात किंवा ब्रेस्ट फिडिंग करताना ब्रेस्टलाही चावण्याचा प्रयत्न करतात. टीदिंगविषयी एक सेपरेट व्हिडिओ आम्ही केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. परंतु ह्या फेजमध्ये आपण बाळांच्या हिरड्यांचा मसाज करू शकतो. याशिवाय त्यांना पॅरासिटेमॉल हे औषध देऊ शकतो, ज्याच्यामुळे थोडंसं पेन रिलीफ होईल. याशिवाय काही जेल मिळतात, जे जेल तुम्ही आपल्या बाळाच्या हिरड्यांना लावू शकता. दुसरं कारण आहे ते म्हणजे कधी-कधी बाळांना इन्फेक्शन झालेलं असतं. हे इन्फेक्शन कानामध्ये असू शकतं किंवा त्यांच्या श्वासनलिकेमध्ये म्हणजेच रेस्पिरेटरी इन्फेक्शन सुद्धा असू शकतं. बाळांना श्वास घेणं आणि दूध पिणं एकाच वेळी जमत नाही. त्यांचं नाक अशा वेळी सर्दीमुळे ब्लॉक होऊ शकतं आणि त्यामुळे सतत त्यांना थांबावं लागतं, श्वास घ्यावा लागतो आणि चिडचिड होते आणि याच्यामुळे बाळं दूध पिणं बंद करतात. असं काही कारण असेल, बाळाला फीवर आला असेल, सर्दी झाली असेल, कफ असेल तर मात्र तुम्ही लवकरच डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. याशिवाय बाळाच्या नाकामध्ये नेझल सलाईन ड्रॉप्स तुम्ही टाकू शकता, ज्याच्यामुळे नेझल एअरवे क्लिअर होईल आणि मग बाळाला ब्रेस्टफीडिंगला मदत होईल. तिसरं कारण असतं ते म्हणजे कधी-कधी ब्रेस्ट फीडिंग मदर्समध्ये ब्रेस्ट मिल्कचा फ्लो अगदी जास्त असतो किंवा कधी-कधी अतिशय कमी असतो. जेव्हा खूप जास्त फ्लो असतो तेव्हा बाळाला ते एकदम योग्य प्रकारे लवकर लवकर फीड करता येत नाही आणि त्यामुळे त्यांचं नाक दाबल्यासारखं किंवा कधी-कधी स्तनांची साईज मोठी असेल तरीसुद्धा नाकावरती प्रेशर असे प्रकार घडू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांना फीडिंग नको वाटतं. किंवा कधी-कधी जर खूप स्लो ब्रेस्ट मिल्क येत असेल तर त्यांना खूप वेळा सक करावं लागतं आणि अगदी थोडं मिल्क मिळतं, त्यामुळे ते इरिटेट होऊन जातात आणि फीडिंग करणं सोडून देतात.
अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तर समजा जरी जास्त फ्लो असेल किंवा कमी फ्लो असेल तर तुम्ही ब्रेस्ट मिल्क एक्सप्रेस करायला चालू करा. त्याच्यामुळे जास्त असेल तर तो भाग काढला जाईल आणि ते तुम्ही वाटी चमच्यानी देऊ शकता, किंवा जरी स्लो असेल तरी एक्सप्रेस केल्यामुळं त्याचा फ्लो वाढायला मदत होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बाळाला ब्रेस्टवरती लावा. परंतु कधीही ब्रेस्ट फीडिंग थांबवू नका. याच्यामुळे एकतर ब्रेस्ट एंगॉर्ज होऊ शकतात किंवा जर कमी असेल तर ब्रेस्टचा मिल्क सप्लाय अगदी थांबूही शकतो. चौथं कारण आहे ते म्हणजे कधी-कधी लहान मुलांच्या तोंडामध्ये एक पांढरा थर आलेला दिसतो जिभेवरती, त्याला आपण Oral Thrush म्हणतो. ते फंगल इन्फेक्शनमुळे होण्याचे चान्सेस असतात आणि हे खूप पेनफुल असतं, त्यामुळं बाळांना ब्रेस्टफीड करायला अडथळे येऊ शकतात. अशा वेळी तुम्ही आपल्या डॉक्टरांना दाखवा आणि त्याच्यावरती योग्य ते औषध घ्या. अशा वेळी आपण कॅन्डिड माउथ पेंट हा पेंट आपल्या बाळांच्या जिभेवरती लावायला देतो, जेणेकरून हे फंगल इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. याशिवाय प्रत्येक वेळी फीडिंग केल्यानंतर आपण त्यांची ओरल हायजीन म्हणजे तोंडाची स्वच्छता ही राखली पाहिजे, म्हणजे ह्या गोष्टी होणार नाही. पाचवं कारण असतं की खूपदा त्यांच्या रुटीनमध्ये किंवा बाळांच्या एन्व्हायरमेंटमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडासा बदल झाला असेल तरीसुद्धा बाळं अचानकपणे दूध प्यायला बंद करतात. म्हणजे जर एखादी आई प्रवास करून दुसरीकडे गेली असेल तर ऑब्व्हियसली थोडासा बदल त्याच्या रुटीनमध्ये होतो, किंवा आजूबाजूला खूप गोंगाट असेल, खूप नातेवाईक असतील आणि तशामध्येच आपण त्याला फीड करत असेल तरीसुद्धा बाळं दूध पिणं बंद करतात, कारण त्या प्रत्येक वेळी त्यांना डिस्ट्रॅक्शनचा सामना करावा लागतो. त्यामुळे अशा वेळी एका शांत ठिकाणी, एका सेपरेट ठिकाणी बाळाला घेऊन फक्त आई आणि बाळ हे दोघंच असताना शांतपणे फीडिंग करणं गरजेचं असतं. कोणत्याही बाळाच्या ग्रोथसाठी आणि डेव्हलपमेंटसाठी एक योग्य रुटीन किंवा कोणतंही रुटीन असेल तर ते त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त आवश्यक असतं. त्या रुटीनमध्ये थोडाफार बदल चालतो, पण खूप मोठा बदल केला असेल त्यामुळे बाळांच्या या ब्रेस्टफीडिंग जर्नीमध्ये अडथळे येतात आणि बाळं अचानकपणे दूध पिणं बंद करू शकतात. सहावं कारण हे आहे म्हणजे आईचं डाएट. आईच्या डाएटमध्ये एखादा वेगळा पदार्थ आला असेल तर कधी-कधी त्याची चव ब्रेस्ट मिल्कमधून बाळांना जाणवते, किंवा कधी-कधी आईने खूप जास्त फिजिकल एक्सरसाइज केली असेल तरीसुद्धा बाळं ब्रेस्ट फीडिंग घ्यायला नकार देतात. किंवा अनेकदा पेरेंट्समध्ये बघितलं आहे की आईनी कोबीची भाजी खाल्ली असेल, ते प्रत्येक बाळानुसार थोडं-थोडं बदलत जातं, तर त्यावेळीसुद्धा बाळं दूध पिण्यास बंद करतात. परंतु ही एक छोटी फेज असते, त्यानंतर परत बाळं दूध प्यायला चालू करतात. हे प्रत्येक बाळाचं स्पेसिफिक आहे, तर आईने प्रत्येक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या बाळाला काय सूट होतं आणि काय सूट होत नाही, तर त्यानुसार आई आपलं डाएट चेंज करू शकते.
एकदा बाळाच्या मानेतला ताण निघून गेला की बाळ अगदी नॉर्मली नेहमीप्रमाणे फीडिंग करायला लागेल. परंतु या कालावधीमध्ये बाळाला थोडं पेन कमी करण्यासाठी आपण पॅरासिटामॉलचं औषध नक्की देऊ शकतो. बाळाने अचानक ब्रेस्ट फिडिंग बंद करणं म्हणजेच breastfeeding strike समजा जर तुमच्या आयुष्यात आला असेल तर यावेळी सगळ्यात महत्त्वाची करायची गोष्ट ती आहे शांत राहणं, कीप काम. कारण ही फक्त एक फेज आहे आणि ही नक्की निघून जाणार आहे. परंतु या फेजमध्ये जर तुम्ही स्ट्रेस घेतला किंवा अँक्झायटी निर्माण झाली तर तुमचे हॉर्मोनल चेंजेस होऊन खरोखरच ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी होऊ शकतो आणि तुमच्या ब्रेस्ट फीडिंग जर्नीमध्ये अडथळे अजून वाढू शकतात. त्यामुळे या फेजमध्ये अतिशय शांत राहणं फार गरजेचं आहे. या वेळेमध्ये तुम्ही भरपूर रेस्ट घ्या, हायड्रेशन मेंटेन करा. याशिवाय तुम्ही बाळाचा मसाज स्वतः करू शकता, जेणेकरून तुमच्या दोघांमध्ये चांगलं बॉन्डिंग निर्माण होईल. याशिवाय स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट आपल्या बाळाला तुम्ही देऊ शकता. त्यामुळे तुमच्या ब्रेस्ट फीडिंग जर्नीमध्ये ह्या ब्रेस्ट फीडिंग स्ट्राईकपासून सुटका मिळण्यासाठी मदत होऊ शकते. परंतु या फेजमध्ये फोर्स फीडिंग करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण या फेजमध्ये बाळ ब्रेस्ट फीडिंग घेणं थोडं अवघड जाईल, परंतु यामध्ये तुम्ही एक्सप्रेस करून आपल्या बाळाला वाटी चमच्यानी दूध देऊच शकता. जर तुमच्या बाळामध्ये कोणतीही धोक्याची लक्षणं आढळली असतील, म्हणजे बाळ डिहायड्रेटेड दिसत असेल, खूप उलट्या करत असेल, बाळाला खूप ताप आला असेल, अशा वेळी मात्र तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. या फेजमध्ये जास्तीत जास्त बाळासोबत टाइम स्पेंड करा, तुमचे हॉर्मोन्स व्यवस्थित ठेवण्यासाठी हायड्रेशन ठेवा आणि शांत राहा. हा फक्त एक फेज आहे आणि हा लगेचच निघून जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या मदर्सना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण तुमच्या उपयोगी अनेक व्हिडिओ घेऊन येत असतो. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा, त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. धन्यवाद.